चला तर मग आपण सुरुवात करूया मोकळी मुगाची डाळ बनवायला. टाकूया दोन पळ्या तेल. तेल आता छान गरम झालेलं आहे. आता टाकूया मोहरी. मोहरी छान तडतडली. आता आपण टाकूया जिरे. मोहरी जिरे छान लाल झाले की आता टाकूया आपण कांदा. कांदा थोडा तांबूस झाला की आता टाकूया आपण त्यात लसण आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा. छान होऊ देऊया. आता आपण त्यात टाकू कढीपत्ता. आता टाकूया आपण याच्यात हळद. आता यात घालूया दहा मिनिटापूर्वी भिजत घातलेली ही मुगाची डाळ. छान परतून घेऊया. आता घालूया मीठ. छान मिक्स करून घेऊया. आता घालूया यात थोडं पाणी. छान शिजू देऊया. भाजीला आता छानपणे शिजू द्यावे झाकण ठेवून. इकडे माझा भात रेडी आहे गरमागरम. भाजी होईपर्यंत इकडे माझ्या भाकरी रेडी होत आहेत. भाजी बनवून रेडी आहे. आता आपण यावर टाकूया कोथिंबीर. गॅस बंद करून थोडा वेळ झाकण ठेवू, जेणेकरून डाळ एकदम छान मऊ शिजेल. गरमागरम भात आणि झणझणीत भाजी.
सोबतीला छान भाकर.